नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बातमी आहे अमरावती जिल्ह्यातील धामणगाव तालुक्यातील तळेगाव दशासर येथील तळेगाव दशासर ग्रामपंचायतचं प्रताप जिल्हा परिषदेच्या CEO कडून गठीत चौकशी समितीचा अहवाल समोर. शासनाच्या 20 लाखपेक्षा अधिक रुपयांच्या निधीचा झाला अपहार. बोगस नावे तयार करून गावातील काही लोकांनी लाटले घरकुल योजनेचे अनुदान. एकाच कुटुंबातील पती पत्नीसह तिघांच्या नावाने घरकुल. गरजवंत कुटुंब घरकुलापासून अजूनही वंचितच. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, धामणगाव रेल्वे, अमरावती.
त्या चौकशी समितीचे रिपोर्ट माझ्यासमोर आणण्यात आलं होतं, तर ते मी संबंधित विभाग DRDA विभागाला सांगितलेले आहे की त्या चौकशी अनुषंगाने माझ्याकडे फाईल पुटअप करायला, त्यामध्ये जे जे दोषी आढळून येणार त्यांच्यावरती आपण नक्की कारवाई करणार. आणि जेवढे अपात्र लोक आहेत ज्यांना घरकुल मिळाले त्यांना पण ह्या उद्देशाने मी एक संदेश म्हणा की एक निर्देश देते की असं चुकीचं कारवाई करू नये. या अनुषंगाने आपण खूप कठोर कारवाई करणार त्यांच्यावरती, because जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना घरकुल न मिळता जरी असं बोगस लोकांना घरकुल मिळत असेल तर हे चुकीच्या बाब आहे. तर कोणी ह्यामध्ये एंटरटेन व्हायचेच नाही आणि कोणी जरी असं कामं करत असतील तरी तुम्ही नक्की तुमच्या BDO किंवा मला थेट संपर्क करा आणि त्याच्याबद्दल माहिती द्या, तर आम्ही सक्त कारवाई त्यांच्यावरती करू.
मॅडम, अहवाल येऊन अनेक दिवस झाले, पण अजूनही कारवाई झाली नाही असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
धन्यवाद. नाही, माझ्याकडे तर मागच्या आठवड्यामध्येच अहवाल सादर करण्यात आला होता, तर त्या अनुषंगाने मी डिपार्टमेंटने आपण लवकरात लवकर कारवाई करूया. धन्यवाद.
रवी कुकडे जो होता तुम्हाला दाखवला पहिला, याचं घर यावर्षीच्या पाण्यात ते दबून जाईल, मरून जाईल ते लोक यावर्षी घर म्हणजे पाणी पडन तर.
हो. हो. हो.
पण तरी सुद्धा त्याले ते घर दुसऱ्याच्या नावानं त्याचे पैसे दुसऱ्याच्या खात्यात टाकून दिले. मला सांगा, तो वंचित राहिला ना, हा दुसऱ्याचा हक्क मारण्याचं काम झालं ना.
बरोबर. बरोबर आहे.
दुसऱ्याचा हक्क नाही मारायला पाहिजे. घर वारंवार आम्ही सीओ मॅडमच्या भेटी घेतल्या, सीओ मॅडमला
आज आम्ही शिव मॅडमला गरम करणार आहे.
आम्ही वारंवार भेटून मॅडम काय झालं आमच्या याचं, हे झालं, तुम्हाला अहवाल आला.
हो.
आम्ही त्याच्यानंतर डेप्टी सीओ जे आहे पंचायतचे त्यांची भेट घेतली.
हो.
नागपंचमीच्या दिवशी सणाचा दिवस टाकून आम्ही तिथे येतो सणाच्या दिवशी सुद्धा, का चला बा आपल्या लोकांचं याच्यातून भलं झालं पाहिजे, लोकांचा न्याय भेटला पाहिजे.
बरोबर.
पण याच्यात कुठल्याही प्रकारचा न्याय भेटन अशी शासनाकडून तर काही आता आम्हाला अपेक्षा राहिली नाही. हे प्रकरण आम्हाला इथपर्यंत येण्यासाठी पालकमंत्री साहेबाकडे गेलो, त्याचं एन्डोर्समेंट आलं, हे आलं, त्याच्यामुळं कुठंतरी आम्हाला थोडं त्याला लिफ्ट भेटत गेली. पण बाकी इथं काही आम्हाला प्रशासन कोणी सहकार्य करत.